मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघांपैकी मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्लाच. मुंबई किंवा महाराष्ट्रातील भाजपासाठीचा हा सर्वाधिक सुरक्षित मतदारसंघ मानला तर आश्चर्य वाटायला नको. असं म्हणतात की भाजपानं या मतदारसंघात अगदी सामान्य उमेदवार जरी उभा केला तरी तो निवडून येतो. पूर्वी राम नाईक खासदार असताना आणि आता गोपाळ शेट्टींच्या दोन्ही खासदारांच्या कार्यकाळांमुळं उत्तर मुंबई हा भाजपाचा गड मानला जातो. खरंच भाजपाचा हा गड आहे का? या मतदारसंघात भाजपा कुणालाही निवडून आणू शकते अशी ताकद आहे का? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढे मिळतीलच. परंतु हा मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला असल्यानं या मतदारसंघातून उभे राहण्यास भाजपामध्येच रस्सीखेच होती. या मतदारसंघातून भाजपानं विद्यमान खासदारांचा पत्ता कट करत त्यांच्याऐवजी piyush goyal यांना संधी दिली, तर महाविकास आघाडीनं काँग्रेसच्या भूषण पाटील यांना मैदानात उतरवलं आहे. त्यामुळं मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात आता भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होणार असून भूषण पाटील आणि piyush goyal यांच्यातला सामना कसा रंगणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या मतदारसंघाची एक विशेष बाब म्हणजे इथून स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री तथा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. याच मतदारसंघात आता कोण बाजी मारणार तेच बघूयात. तत्पूर्वी उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाचा रंजक, रंगतदार आणि संघर्षमय इतिहास जाणून घ्यायला हवा. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊ. या मतदारसंघाची एक वेगळी खासियत म्हणजे हा मतदारसंघ पहिल्या म्हणजेच एकोणीसशे बावन्नच्या लोकसभा निवडणुकीत द्विसदस्यीय होता. आता तुम्ही म्हणाल द्विसदस्यीय म्हणजे काय? तर एकाच मतदारसंघातून सर्वसाधारण आणि राखीव असे दोन खासदार निवडून येत असे. पहिल्या निवडणुकीत या मतदारसंघातून दोन खासदार निवडून आले होते. यात काँग्रेसमधून व्ही बी गांधी हे सर्वसाधारण आणि नारायण काजरोळकर हे राखीव उमेदवार होते. तर सोशलिस्ट आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनकडून अशोक मेहता सर्वसाधारण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राखीव उमेदवार होते. कॉम्रेड श्रीपाद डांगे सुद्धा इथून पहिल्या निवडणुकीत उतरले होते. यात व्ही बी गांधी आणि काजरोळकरांचा विजय झाला होता, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनपेक्षित पराभव झाला होता. नंतर मात्र हा मतदारसंघ एक सदस्यीय बनला. त्यानंतर झालेल्या एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभा निवडणुकीत व्ही के कृष्ण मेनन इथून खासदार बनले. ते एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीत पुन्हा निवडून आले. तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. मात्र चीनच्या युद्धानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. पुढं आणीबाणीनंतर झालेल्या निवडणुकीत देशातील कलाप्रमाणे या मतदारसंघातून जनता पार्टीकडून मृणाल गोरे आणि रवींद्र वर्मा, तर जनता पार्टीचं सरकार कोसळल्यानंतर पुन्हा काँग्रेसचे अनुपचंद शाह खासदार बनले.
यानंतर या मतदारसंघावर भाजपाचे युग सुरू झालं, ते राम नाईकांच्या माध्यमातून. एकोणावीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत भाजपानं राम नाईकांना तिकीट दिलं आणि ते खासदार म्हणून निवडूनही आले. त्यानंतर दोन हजार चारच्या निवडणुकीत अभिनेता गोविंदानं त्यांचा पराभव करेपर्यंत तेच या मतदारसंघाचे खासदार होते. त्यांनी सलग पंधरा वर्ष या मतदारसंघावर आपलं एक हाती वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. मात्र दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं अभिनेता गोविंदाला तिकीट दिलं आणि त्यानं भाजपाचे दिग्गज राम नाईकांचा पराभव करत भाजपाच्या गडाला सुरुंग लावला. मात्र नंतरच्या निवडणुकीत काँग्रेसनं गोविंदाला उमेदवारीच दिली नाही. त्याच्याऐवजी काँग्रेसनं दोन हजार नऊच्या निवडणुकीत संजय निरुपम यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी राम नाईकांचा पराभव केला. परंतु गोविंदाप्रमाणे निरुपम यांची खासदारकी ही एकच कार्यकाळ टिकली, कारण दोन हजार चौदा संपूर्ण देशात मोदी लाट होती. या निवडणुकीत भाजपानं गोपाळ शेट्टी यांना उमेदवारी दिली आणि मोदी लाटेचा फायदा घेत त्यांनी काँग्रेसच्या संजय निरुपम यांचा दारुण पराभव केला होता. या निवडणुकीत भाजपाच्या गोपाळ शेट्टी यांना सहा लाख चौसष्ट हजार चार मतं मिळाली होती, तर काँग्रेसच्या संजय निरुपम यांना केवळ दोन लाख सतरा हजार चारशे बावीस मतं मिळाली. परिणामी भाजपाच्या गोपाळ शेट्टींनी काँग्रेसच्या निरुपमांचा तब्बल चार लाख शेहेचाळीस हजार पाचशे ब्याऐंशी मतांनी पराभव करत भाजपाचा गड परत मिळवला होता. नंतर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतही भाजपाच्या गोपाळ शेट्टींनी विक्रमी मतांनी विजय मिळवला. या निवडणुकीत काँग्रेसनं दोन हजार चार सारखा डाव खेळत अभिनेत्री उर्मिला मातोंडकरला उमेदवारी दिली. मात्र गोपाळ शेट्टींनी साडेचार लाखांच्या मताधिक्यांनी तिचा दारुण पराभव करत आपला गड अधिक भक्कम केला. या निवडणुकीत भाजपाच्या गोपाळ शेट्टींना थोडे थोडके नव्हे तर सात लाख सहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर मतं पडली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी अभिनेत्री उर्मिला मातोंडकरला केवळ दोन लाख एक्केचाळीस हजार चारशे एकतीस मतं पडली. परिणामी गोपाळ शेट्टींचा दोन हजार एकोणावीस साली भारतात सर्वाधिक मताधिक्यांनी निवडून आलेल्या खासदारांमध्ये क्रमांक लागला होता. हा मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला असल्यानं या मतदारसंघातून उभे राहण्यास भाजपामध्येच रस्सीखेच होती. आमदार अतुल भातखळकर, सुनील राणे, योगेश सागर यांच्या नावांची चर्चाही होती. मात्र धक्कातंत्रासाठी प्रसिद्ध असलेल्या भाजपानं या मतदारसंघातून विद्यमान खासदार गोपाळ शेट्टींचा पत्ता कट करत piyush goyal यांना या सर्वात सेफ मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. आता piyush goyal यांच्याबद्दल बोलायचं झालं तर piyush goyal हे आपल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत पहिल्यांदाच थेट जनतेतून निवडणूक लढवत आहेत. गोयल हे सनदी लेखापाल म्हणजे सी ए आहेत. पेशानं तर इन पेशानं ते इन्व्हेस्टमेंट बँकरही आहेत, परंतु राजकारण त्यांच्याकडे वारशानंच आल्यानं त्यांना राजकारणाचे बाळकडू घरातूनच मिळाले. कारण त्यांचे वडील वेदप्रकाश गोयल हे तब्बल दोन दशकं भाजपाचे कोषाध्यक्ष राहिले होते. तसंच वाजपेयी सरकारमध्ये त्यांनी मंत्री म्हणूनही काम केले. तर पियुष गोयल यांच्या मातोश्री चंद्रकांता गोयल या मुंबईतून तब्बल तीन वेळा आमदार राहिले आहेत. पियुष गोयल हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या खास मर्जीतले मानले जातात. दोन हजार दहामध्ये भाजपानं त्यांना पहिल्यांदा महाराष्ट्रातून राज्यसभेवर पाठवलं. त्यानंतर ते तीन वेळा राज्यसभेवर गेले. दोन हजार चौदामध्ये मोदींच्या पहिल्या सरकारमध्ये त्यांची थेट मंत्रिपदी वर्णी लागली होती. त्यांनी तेव्हा कोळसा मंत्रालयाची जबाबदारी सांभाळली होती. तसंच सुरेश प्रभूंच्या राजीनाम्यानंतर दोन हजार सतरामध्ये ते रेल्वे मंत्रीही झाले. नंतर दोन हजार एकोणावीसमध्ये मोदींच्या दुसऱ्या कार्यकाळात ते वाणिज्य आणि उद्योग मंत्री झाले. अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाची जबाबदारीही त्यांनी सांभाळली आहे. यासोबतच राज्यसभेत त्यांनी अनेक महत्त्वाची विधेयकं मंजूर करण्यात सिंहाचा वाटा उचलला. त्यामुळेच मोदी सरकारला आता लोकसभेत पियुष गोयल यांच्यासारखे स्ट्रॅटेजिस्ट आणि इतर पक्षात चांगले संबंध असणाऱ्या व्यक्ती हव्या आहेत. म्हणूनच की काय भाजपानं गोपाळ शेट्टी यांच्यासारख्या सर्वाधिक मताधिक्य घेणाऱ्या खासदाराचं तिकीट कापून पियुष गोयल यांना आपल्या सर्वात सेफ मतदारसंघातून लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. आता पियुष गोयल यांच्या विरोधात मुंबई उत्तर मतदारसंघातून सार्वत्रिक निवडणूक लढवणारे भूषण पाटील हे काँग्रेसच्या मुंबई विभागाचे उपाध्यक्ष आहेत. यापूर्वी त्यांनी बोरिवली मतदारसंघातून दोन हजार नऊची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लढवली होती. गेल्या पंचवीस वर्षांपासून देशातील सर्वात जुन्या पक्षासाठी कार्यरत असलेले पाटील यांनी मुंबई युनिटचे कोषाध्यक्ष म्हणूनही काम पाहिले. तसंच ते Central Board of Film Certification Advisory Board panel आणि बेस्ट समितीचे सदस्य देखील आहेत. भाजपाच्या गोयल यांच्यापेक्षा थोड्या उशिरानं भूषण पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. या मतदारसंघात त्यांना मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागणार. मात्र त्यांच्यासाठी जमेची बाजू म्हणजे ते स्थानिक आहेत, मराठी आहेत, त्यांचा स्थानिक जनतेत थेट संपर्क आहे. तसंच उद्धव ठाकरे यांच्याबद्दल मराठी मतदारांच्या मनात असलेली सहानुभूती. परंतु त्यांना पियुष गोयल यांच्या विरोधात विजय मिळवायचा असेल तर भाजपाचं गेल्या वेळचं चार लाख पासष्ट हजारांचं मताधिक्य तोडण्याचं महाकाय काम करावं लागणार आहे. तसंच या मतदारसंघात गुजराती, मारवाडी मतदारांची संख्या लक्षणीय आहे. गोयल यांना या मतांचा फायदा निश्चित होणार आहे. त्यातच या निवडणुकीत मनसेनं महायुतीला पाठिंबा दिला. मनसेचीही चांगली मतं या मतदारसंघात आहे. दोन हजार नऊ मध्ये मनसेच्या मतविभाजनामुळेच संजय निरुपम यांचा विजय झाला होता.
त्यामुळं ही बहुतांश मराठी मतंही गोयल यांच्या पारड्यात जातील. मात्र रेल्वेच्या, स्थानिक वाहतुकीच्या समस्या, झोपडपट्ट्या, इमारतींच्या पुनर्निर्माणाचे प्रश्न आदी मुद्द्यांवर पाटील हे गोयल यांची कोंडी करू शकतात. आता उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती बघितल्यास महायुतीचं पारडं पूर्णपणे जड आहे. कारण या मतदारसंघातील बोरिवली विधानसभेतून सुनील राणे, दहिसरमधून मनीषा चौधरी, कांदिवली पूर्वेतून अतुल भातखळकर आणि चारकोपमधून योगेश सागर चार भाजपाचे आमदार आहेत. तर मागाठाणा विधानसभेतून शिवसेनेचे प्रकाश सुर्वे आमदार आहेत. हे पाचही मतदारसंघ महायुतीकडे आहेत. तर एकमेव मालाड पश्चिम मतदारसंघातून काँग्रेसचे अस्लम शेख आमदार आहेत. त्यातच या मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर दोनदा लोकसभा लढवलेले संजय निरुपम यांनी नुकताच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. तसंच दोन हजार चारमध्ये भाजपाच्या या गडाला सुरुंग लावणाऱ्या गोविंदानंही शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळं या मतदारसंघात महायुतीचं पारडं अधिकच जड झालंय. मात्र भाजपाच्या piyush goyal यांच्यासाठी सध्या तरी केक वॉक असलेल्या या मतदारसंघात उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेचं अगदी तळागाळापर्यंत पोहोचलेलं नेटवर्क आणि काँग्रेसची पारंपरिक मतं भूषण पाटील यांना तारतात की अपेक्षेप्रमाणे भाजपाचे piyush goyal विजयी होतात, हे चार जूनला स्पष्ट होणार आहे. यावर तुमचं मत काय, आम्हाला नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.